नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या KonkanchaManish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज मंडळी मी खंय इलय, थांबा तुमका दाखवतोय. आज मी इलय माझ्या हायस्कूलमध्ये, म्हणजे मी थंय 8वी ते 10वी हायस्कूलमध्ये शिकलोय, त्या हायस्कूलमध्ये इलय. आणि माझ्या हायस्कूलचं नाव हा शिवराज मराठा माध्यमिक विद्यालय साळगाव. तर साळगाव हायस्कूलमध्ये माझं शिक्षण झाला आणि बऱ्याच दिवसांनी साळगाव हायस्कूलला इलय. कशा गेलं तर आपण एक कारण आहे मंडळी, कारण बरेचसे जे आता शिक्षण करून शाळेतून जातात, हायस्कूल म्हणा कॉलेज म्हणा, तिथून जातात, ते परत कधी शाळेकडे बघूची हिंमत पण होणार नाही आपली, कारण एकदा आपला जा शिक्षण गेलेला नंतर आपला कामात नसतं शाळेत. पण आता मी एक कामानिमित्त पण इलय, पण शाळेकडे बघून एक बरा वाटता. आज कसं इलय दाखवतोय, कारण आपलं मित्र सिद्धेश हळदणकर इकडे आता स्केच काढता, चित्र काढता सिंधुताई सपकाळ यांचं, तुम्ही बघू शकता. आता पूर्ण शाळेचा बांधकाम वगैरे असं म्हणजे कामं वगैरे वाटून घेतलेली आहेत, ती कामं आता सुरू असत. तर सिद्धेशकडे आता चित्र काढूचा सिद्धेशकडे काम दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हळदणकर सर पण होते, पण ते आता हय नाही असत, त्यामुळे आम्ही आता दोघ जणच असतो. तुम्ही बघू शकता सिद्धेश आता चित्र काढता, काय काढता तर तुमका दाखवते थोड्या वेळात, पण तुमका पहिला आधी हॉल फिरवून दाखवतोय मी. ह्यो असा आमच्या साळगाव हायस्कूलचो भलो मोठो ह्यो हॉल बघू शकताय. आणि ह्याच हॉलामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, स्नेहसंमेलन, गॅदरिंग वगैरे हयच होता आणि रोजची प्रार्थना पण हयच होता. आता चला तुमका एक एक करून मी वर्ग फिरवून दाखवतो. तुम्ही बघू शकताय सिद्धेशान किती एकदम छान चित्र काढलेला सिंधुताई सपकाळ यांचा. आणि बाजूचा जो बघताय ना ताच आमच्या सरांनी काढलेला, आनंद हळदणकर सर, चित्रकलेचे सर. आणि त्यांच्यामुळे एक आमका अजून चित्रकलेची आवड निर्माण झाली. आणि चित्रकला म्हणजे कसं असता, काहीतरी अनुवंशिक गुण लागतात, ते तुम्ही सिद्धेशकडून बघू शकताय. सिद्धेशकडे सगळेच घरातले असे चित्रकार म्हणू शकता, त्याचे आजोबा बाबांका वगैरे सगळी आवड होती चित्रकलेची, त्यामुळे आता तुमच्या पुढे एवढा छान आणि चांगला चित्र, एक क्वालिटी स्केच तुमका बघूक मिळता, तुम्ही बघू शकताय. आणि ह्या चित्र साधा सुद्धा नाही, ऑल पेंटने ह्या ऑल पेंटिंग केलेला तुम्ही बघू शकता, ऑल पेंटने काढलेला स्केच हा. आणि तुमका जर चित्र तुमच्या घरात वॉल पेंटिंग वगैरे करूचे अशी चित्र काढूचे असत तर सिद्धेश हळदणकर चा इंस्टाग्राम अकाउंट हा, तेका नक्की तुम्ही जाऊन फॉलो करा. आणि त्याचो नंबर पण मी तुमका हय स्क्रीनवर दिसत आसात ते तुमका दितय, तिकडे जाऊन तेका तुम्ही कॉल केला आणि डायरेक्ट थेट त्याच्याशी बोललाय तर तुमका एक नक्की चांगला तो चित्र काढून देवचो प्रयत्न करेल. ह्यो आता हॉल असा तुमका दाखवलंय तसो.
ह्यो आता हॉल हा, पूर्ण प्रार्थना हॉल असा ह्यो. त्या हॉलच्या समोरच हय सगळे रांगेत उभे रावन हय प्रार्थना वगैरे म्हणत जातात उन्हाळ्यात. आता ह्या पावसाळ्यात आम्ही असताना ह्या वरती छप्पर नाही होता, पण आता ह्या 3-4 वर्षात वाटता घातल्यानी, तुम्ही बघू शकता. आणि आता तुमका पूर्ण ह्या आमची हायस्कूल हा ना, पहिला पण 2012-13 तसाच होता. बऱ्याच जणांच्या आठवणी पण असतात आणि जे वाईब तेव्हा पण आम्ही वर्गात बसू तसाच वाटता अजूनही. आता काय काय शिक्षक चेंज झाले आहेत, बघताय ते तुम्ही जशाक तशी अजूनही ही हायस्कूल जी हायस्कूल आहे या. आता तुमका एक एक हळूहळू मी वर्ग फिरवून दाखवेल. चला, हे स्टाफ रूम, हे आमचो आता स्टाफ रूम हा. हय शिक्षक वगैरे हयच असायचे, आमची कधी हिंमत व्हायची नाही हय जावची, कधी कधी जावो आम्ही, नाही तर जास्त वेळ नाहीच जाऊ. जशाक तशी अजून जशाक तसा हायस्कूल अजून पहिला जसा होता तसाच असा. आणि ह्यो आमचो पहिलो कॉम्प्युटर रूम, ह्यो कॉम्प्युटर रूम होतो पहिलो, तुम्ही बघू शकताय. आता सगळा आता जुना झालेला हे स्कूल. आणि ह्यो आमचो सगळ्यात आवडतो रूम मंडळी. आता हे जरा लॉक असा, दहावीचो रूम ह्यो, ह्यो दहावीचो रूम असा, दहावी अ, आणि त्याच्या बाजूक थंय हा तो दहावी ब, बघू शकताय तुम्ही. तुमका दहावी अ चो वर्ग आम्ही खूप मजा केली आणि आमचो ह्या हायस्कूलमधलो शेवटचो क्षण ह्या वर्गातच होतो, कारण शेवटचे दिवस आमचे दहावी अ मध्येच, कारण दहावीपर्यंतच ह्या हायस्कूल असा आमचा, आता ह्या हायस्कूल आहे.
काय हो दाखवतो.
आणि आमचो दहावी अचो वर्ग सगळ्यात आवडतो वर्ग, खूप मजा मारली मंडळी आम्ही तेव्हा, आणि ती मजा आता अजून आठवणी त्याच्यावर, पण तो आता क्षण येणार येऊकच शकणार नाही, तुम्ही बघू शकताय. आणि हा ह्यो फळो हय सगळं ह्यो बघू शकताय, दहावी अ असा लिहिलेला आता वरते. आणि हय मस्त मजा मारायचो आम्ही, ह्यो पूर्ण वर्ग असा आहे आणि सगळे आठवणी असत मंडळी, तुमका आता पूर्ण दाखवतो. हय मुली बसायचे ह्या साईडीक खिडकेसून, आणि ह्यो एकच फॅन असायचो, ह्यो असो हडेसून थडे असो फिरत राहायचो, हडे गरम झाला काय हडे फिरवत हयसून हडे, असं मजा यायची तेव्हा. आणि हे असे बेंच अजूनही तसेच होत, लाकडाचे बेंच हे बघू शकताय तुम्ही. आणि हे असेच बेंच होत आणि आम्ही हय असं बसायचो. आम्ही बॅक बेंचर होतो, असे पाठीमागेच बसान काहीतरी असे मजा मस्ती करत राहायचो. पाठी बसाना शिकाक जी मजा होती ना ती वेगळीच होती. आणि हायस्कुलात तेव्हाचे दिवस होते आठवले का आता खूप वाईट वाटतात, कारण आता तेच मजा आम्ही परत कधी घेऊ शकलो नाही. तुम्ही बघू शकताय.
चला आता पाऊस इलोला, तुमका एक एक करून आता सिद्धेश पण हा माझ्याबरोबर, तुमका दाखवते सगळे वर्ग. थोडी थोडी गमती आपण गोष्टी गप्पा गोष्टी मारूया, कारण मित्र नाही तर मजा येणार नाही असे हायस्कूल असं फिरा वगैरे. सिद्धेश हा, त्यामुळे सिद्धेशाक आता घेऊन येते. आता सिद्धेश स्केच काढता त्यामुळे, नाहीतर एवढ्यात इलो. म्हणजे आता सिद्धेश हा माझ्याबरोबर. सिद्धेशाने मी तुमका सगळे वर्ग आमचे आणि काय काय थोडे आठवणी आहेत, थोडे गप्पा गोष्टी करतलो, तुम्ही बघित राहा. सिद्धेश आणि आता सध्या कामात बिझी होतो त्यामुळे पण हायस्कूलात तुम्ही कोण येऊ शकणार नाही, पण माझ्या व्हिडिओतून तुमका एक कसा अजून आमचा हायस्कूल आतमधून तर तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्यो तुमका सांगले होतं दहावीचा वर्ग, दहावीच्या वर्गात जाऊया पहिले. तर दहावीच्या वर्गात पहिली आमचे ह्यो शेवटचो वर्ग हायस्कूलमधलं हा सिद्धेश, आणि इतकी मजा मारू ना.
होय, शेवटचं.
आणि आम्ही हय इल्यानंतर म्हणजे पहिले हे बेंच आमचे असे वगळलेले असतात, आम्ही हय पहिले बेंचवर कधी बसू ना, थंय ते पाचशे ते 2-3 बेंच दिसतात त्याच्यावरच बसू आम्ही, म्हणजे बॅक बेंचर होते तेव्हा.
डायरेक्ट सर.
आणि खूप मजा आहे आणि खूप असं चित्रकलेचे सर म्हणजे आता हळदणकर सर वगैरे कसे मारी विरीत ना, आणि खूप मजा येत. एक अशी मजा येते, कारण तुमचं दाखवतं त्या साईडीक मुली बसायची मग अशी तुमका म्हटलं असतो, आणि या साईडीक आम्ही असे पोरगे सगळे, आणि एकच फॅन, आणि फॅन पण बघा तो तसोच हा वासू, तो बघू शकताय तुम्ही असा तसोच असा, काय चेंज होत नाही, तेच वाईफ तेच आठवणी हय इल्यार सगळे मिळतात. पण आता कसे कामानुसार सगळे आता बाहेर गेलेले असत, तर आम्ही हय असल्यामुळे सिद्धेश पण आता थोड्या दिवसांत काहीतरी जातलो, <laughs> त्यामुळे तुमका एक दाखवण्याचा प्रयत्न करता.
जातलेच.
एक एक करून आता बघूया. ह्यो आता दहावी अचो वर्ग तुमका दाखयला, आता बाजूक बघताय ह्यो तो दहावी बच वर्ग,
बस. पेंड सरांचो नार्वेकर सर.
नार्वेकर सर होते आमका. आणि इंग्लिश कोणते बघ, कांबळे सर, हा कांबळे सरांचो वर्ग तो दहावी ब.
कांबळे. टकीलदार.
आणि आमका टकिल्लर सर होते तेव्हा इंग्लिशमध्ये, तुम्ही बघू शकता. ह्यो आता बच वर्ग,
पंकज
ह्यो दहावी बच वर्ग आता तुम्ही बघू शकता. जशाक तसे वर्ग पहिले जेव्हा आम्ही जेव्हा होतो तेव्हा तसेच होत, आता तसेच होत. थोडं आता फिटिंग वगैरे केलेलं असा आम्ही, बघू शकताय. आता हळूहळू फिरूया आम्ही
बेंचवरची नाव दाखव.
बेंचवरची. हा मेन म्हणजे तर म्हणजे तुमका दाखवतं हे बघा, ही बेंचवरची नाव पण तशीच होत काढलेली. आताच्या पोरांनी पुसान बिसान आपला काय काय लिहिल्याने असतं ना, पण तेव्हा असेच. आणि ते हेच बेंच आहेत आणि हेच ते शाळेत पण असेच बेंच, हेच तर ह्याच हायस्कूल. आणि ह्या आता हळूहळू माझ्या मते असा बंद होत चालला, कारण कसा मुला जे ते आता येतात ते मोठ्या मोठ्या इंग्लिश मिडियम कॉलेज म्हणा शाळेत असे पालक आपले घालतात. पण ह्या हायस्कूलमध्ये जी मजा आहे ना, जे संस्कार शिकवले जातात, जे आपली परंपरा ती हयसूनच आपल्याक येतली. हा. आणि ह्या वर्गात मी शिकाक नाही पण सिद्धेश शिकलो.
सातवीचा वर्ग.
सिद्धेश सातवीचा वर्ग आहे, तुम्ही बघू शकता.
मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री.
सिद्धेश आमचा मुख्यमंत्री होतो. हय येऊन किती स्माईल बघा त्याच्या चेहऱ्यावर, खुश झालो एकदम. बघू शकता हे पूर्ण सातवीचा वर्ग. आणि हे आता पूर्ण आता काय रिनोव्हेशन करूचा हळूहळू. आता बघूया आता हळूहळू आपण दुसरीकडे एक साईड फिराक जवळजवळ नाही म्हटलं तरी तासभर होयो, पण आम्ही तुमका थोडक्यात काम आहे आमचा आणि तुमका फास्ट फास्ट दाखवते आता फिरान मी.
किती होतो? आठवी ब, आठवी ब.
ह्यो हां हां आमच्या वेळी ह्यो मंडई मोठो हॉल कसो होतो पूर्वी. हय चित्रकला क्लासेस विसेस होते पहिले, स्पर्धा वगैरे व्हायचे. आठवी बच वर्ग बघू शकताय. आणि ह्याच्या पाठी ही खिडकीसून हो देवा. आणि ह्या आमचा पहिला ना छोटा ग्राउंड होता, ह्याच्या पलीकडे ते दिसतात झाडांच्या थंय छोटा ग्राउंड होता आमचा.
फुटबॉलचा ग्राउंड. पेप्सीच्या बॉलान खेळ फुटबॉल.
किती सिद्धेश आहे त्या मंडळी आम्ही प्या मजा होती ना.
अजून सांग, पेप्सीच्या बॉलान फुटबॉल खेळ.
सिद्धेश आमचं तेव्हा एक नंबर असो हायटेड माणूस होतो तेव्हा, हायटेड विद्यार्थी आमच्यातून सिद्धेश होतो. अजूनही हायटेड हा. आता बरेच जणांची हाईट वगैरे वाढली, पण सिद्धेशच आमचं तेव्हा उंच होतो. आणि सगळे असे नागेश, नरेश, कीर्तिराज हळदणकर वगैरे सगळे, तेजस, संकेत असे बरेचसे अजून असत आहेत. तर असे आम्ही खेळायचो तिकडे जाऊन खूप जण, आणि मजा खूप मजा यायची तेव्हा. तेव्हाची मजा आता आठवली तर आठवली. ह्यो वर्ग हा जिमचो वर्ग ह्यो कायम बंदच असायचो तेव्हा, आताच काहीतरी ओपन केले नाही.
पाचवी.
आणि ह्यो पाचवीचो वर्ग, कारण सिद्धेश पहिल्यापासून हयच असा, सिद्धेशचा घरच कॉलेजच्या बाजूकच असा अगदी लागान, त्यामुळे सिद्धेशचं शिक्षण अगदी पाचवीपासून दहावीपर्यंत हय झालेला असा. आणि मी आठवीतून इलोय मराठी शाळेतून, बघू शकता. आणि हडे ह्यो कलर काढलेला, फक्त कलर चेंज झालेलो.
सहावीचा वर्ग.
ह्यो सहावीचो वर्ग, दरवाजा वगैरे चेंज झालो, बाकी जसाक तसा हा सगळा बघू शकता. वाईफ तेच येतात पहिल्यापासून हत ते. आता त्याच्यानंतर आठवी बचो वर्ग ह्यो.
आठवी ब.
आठवी ब मध्ये मी 1-2 महिने बसलेलो आहे. त्याच्यानंतर कंटाळा येलो म्हणा अ मध्ये गेलोय.
आम्ही बोलवून घेतला.
सगळ्यांनी असे मित्र होते जीवलग, त्यांच्यानी माका बोलावून घेतले आणि मला आठवी अत गेले आणि दहावीपर्यंत अत होतो सेमी इंग्लिशमध्ये. जेव्हा आता आठवीच वर्ग आणि आम्ही शिकलो त्या त्या वर्गात तुमका मी दाखवतोय.
मेन वर्ग आठवी.
मेन वर्ग आमचा आठवी अ चो वर्ग ह्यो.
सापळे मॅडम, सापळे ना.
आठवी अ थडे आठवी नववी अ असो अचोच वर्ग असा. अ तो बघा खोललेला. आणि ह्यो बघा जशाक तसो वर्ग पहिलो जसो होतो ना तसोच असा, फक्त आता काय केले नी कलर वगैरे काढले नी, बाकी काही एक चेंज होऊक नाही. बघा बेंचांक वगैरे कलर वगैरे काढलेलं, बाकी काय चेंज नाही. आणि खिडके फक्त राहिले, आमच्या फक्त खिडके नाही होते, पूर्ण सगळा ओपन होता. आणि आम्ही हय पाठीमागे असे बसान मंडळी खूप मजा मस्ती करू. आणि हय आणि ह्या तुम्ही बघताय तर आमच्या हायस्कूलचा ग्राउंड असा. ग्राउंडात आमचं लक्ष हय नाही कधी, <laughs> आमचं मंडळी हय लक्षच नसायचो शिक्षकांवर आणि हडे आमचं लक्ष कोण काय खेळता काय खेळता. आणि ह्या साईडीक मंडळी मुली बसायचे आणि ह्या साईडीक आम्ही. आणि असे हे दोन फॅन होते. ह्यो जरा आठवी अचो वर्ग जरा पॉश होतो. हे बघा, फुटबॉल वगैरे हा हय कोण कोण वाटता खेळाक यायचे पहिले. तर हय आमकां सापळे मॅडम होते आमचे, म्हणजे शिरोडकर मॅडम. ते आमच्या दत्त 10वी 8वी 9वीत असताना लिटर झाले. खूप मजा यायची. त्यांचो ह्यो वर्ग होतो. म्हणजे ह्यो आमचो नवी अचो वर्ग आणि नवी अच्या वर्गात मी तर खूप फेमस झालं. कशाबद्दल तर मी तुमका सांगू शकणार ना. <laughs> पण आठवता एक एक आठवणी आठवतात. सिद्धेश असा सिद्धेश आणि आम्ही हे फक्त नवी अच्या वर्गात सिद्धेश फक्त ह्या ना होता ना, हे बॅनर बिनर नाही होते पहिले.
येस.
बाकी वर्ग जशाक तसो तुम्ही बघू शकताय जशाक तसो वर्ग हा. आणि आमचा ह्यो लाड सरांचा वर्ग होतं. लाड सर जितके कडक असले तरी पण सायन्स आणि जॉमेट्री एकदम जबरदस्त शिकवत आणि त्यांच्यामुळे आमका एक आवड निर्माण झाली. पण ते आता सर चांगले सर आता आपल्यात रवाक नाही असत, पण खूप आठवण येतात सरांची, लाड सरांची. मस्त सर होते. सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे, कॉम्प्युटर पण तेच आमका शिकवत, खूप बरा वाटा. आणि बघू शकताय जशाक तसो वर्ग हा, बाकी काही एक बदलाक नाही. हय तुम्ही जर इलाय तर तुमका तेच आठवणी तेच गमती जमती तुमका आठवतले, खूप मजा ये. आणि वर्गात तर आम्ही खूप फेमस, आमचं तर वर्गात फेमस होतो मंडळी. तुम्ही बघू शकताय पाठी सिद्धेश आपल्यावर. आता तुमका झाला फिरून. आता
लाड सरांचं आवडते.
सिद्धेश लाड सरांचा आवडतो विद्यार्थी आता सांगता मेलो. तर आता म्हणजे बघू शकताय आता नवी अचो वर्ग झालेलो असा फिरान. आणि हय आम्ही खूप मजा मारायचो. ही जी ह्या दिसता ना हय ह्यो वर्ग मंडळी तुम्ही बघताय ना, असो असोच होतो. आम्ही असं हय मजा मारूच्यासाठी वगैरे यायचो.
लायब्ररी होती.
लायब्ररी होती म्हणजे हय पुस्तकं वगैरे जुनी पुस्तकं वगैरे ठेवली जायची आणि कधी कधी परीक्षा वगैरे असली तरी पण घ्यायचे. आणि हय आम्ही गॅदरिंगची प्रॅक्टिस विक्टिस करायचो, खूप मजा होती.
डान्स करायचो.
डान्स वगैरे.
डान्सचे ऑडिशन व्हायचे सर.
हां, आणि डान्स असला ना काय सगळे जे आमचे पोरगे होते सगळे वर्गातले मित्र सगळे सिद्धेच्या घराकडे. सिद्धेशचा घर म्हणजेच आमचा एक असं म्हणजे डान्स अकॅडमीच होती.
डान्स अकॅडमी.
सिद्धेशचं मांगर तुमका दाखवेन मी, पण खूप मजा आहे.
स्पीकर.
सिद्धेशच्या घराकडे कोण काय बोलत ना, सगळे फ्रिजा बिजात जाऊन तोडफोड काय काय खूप मजा यायची तेव्हा. आणि तुम्ही बघू शकता ह्या सगळा असा आता अशी हे आठवणी आहेत म्हणजे ते तुमच्याबरोबर शेअर करूचो प्रयत्न केलो. एक चित्रकलेच्या ह्याच्या म्हणजे चित्र सिद्धेश काढतात त्याच्या निमित्तान आणि आमचा पण थोडंफार काम होता त्याच्या निमित्तानं आम्ही इल्लो. त्याच्या निमित्तानं तुमका हायस्कूल तरी पूर्ण फिरून दाखवलो आम्ही थोडक्यात.
होय,
बोलाक गेला तर काय सिद्धेश, बोलाक गेला तर खूप काय काय असा, खूप काय काय हां, आणि खूप काय काय आठवणी असत.
बोला गेलो तर खूप हा सगळा सांगू शकलो नाही.
कारण खूप जण ह्यो जर व्हिडिओ बघले काय काय जण मित्र म्हणतले आमचं नाव घेऊ नये, तर सॉरी, कारण जे जे पटकन खूप जणांचं एवढं नाव घेत रावले तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होतलो, त्यामुळे आम्ही थोडक्यात भागयला आणि तुमका एक दाखवचो प्रयत्न केलो. तर तुम्ही जर ह्या शाळेत जर शिक्षण घेतलाय तेव्हा जर तुमका अजून योग जमत नसला तर कमेंट करून सांगा कॉलेज कसा वाटला, तर कसं व्हिडिओ चालवतो. आणि नक्की एकदा या तुम्ही आणि हायस्कूलकडे शिक्षकांका भेटा. ग्राउंड नवीन नाही असा, ग्राउंड आमचा जुनाच असा, पण खूप भला मोठा ग्राउंड. आणि ह्या कॉलेज फक्त नवीन झाला तेव्हा तेव्हा आमच्या वक्ता होता या बांधकाम होतं. आणि ह्यो आमचो ध्वजस्तंभ आणि ह्या आमच्या असं हां
असेंब्ली. असेंब्ली परेड रे.
हां परेड वगैरे हय घ्यायचे हय सगळे. चव्हाण मास्तर होते आमका, खूप मारी बिरीत, खूप मजा पण ये त्यांची. आणि परीक्षेक ते इले काय आमची मजाच असायची. <laughs> हे बघा, हे बघताय ते पूर्ण असं आमचं हायस्कूल हा, हयसून दाखवते पूर्ण भला मोठा ह्या ग्राउंड तुम्ही बघू शकताय. आणि म्हणजे इथं खोपटा कसं दिसतं तर बांदेकर काकांचं हॉटेल होता, थंय चटणी पाव वडापाव असा काय काय चणे फुटाणे भेटतात. आणि त्याच्या पुढे पण भाऊ काकांचे वडापाव भेटतात, ते आता रवाक नाही पण ते आता आठवणी रवले मंडळी. तर चणे फुटाणे सगळे भेटतात. आणि ह्या आमचं साळगाव हायस्कूल तुम्ही बघताय तर. आणि ह्या तुम्ही बघताय तर छोटासा गार्डन असता हायस्कूलच्या समोरचा, बघू शकताय तुम्ही. आणि ह्या साळगाव हायस्कूल ही अशी एंट्री होती हायस्कूलात जाऊची डायरेक्ट अशी बघू शकताय. आणि ह्या ऑफिस हय समोर जसा असा तसा जसा तसाच हा सगळा मंडळींनो तुम्ही बघू शकता. आणि महाराजांचो फोटो वगैरे जशाक तसंच हा, थोडं आता टच वगैरे केल्यानी. सरस्वती जसा की तसा, फक्त ही प्रयोगशाळा अशी हयात असा. प्रयोगशाळेचा आता लॉक नाही आमच्याकडे, नाही तुमका दाखयतलं असतं. आणि सिद्धेश आमचो हय असं मग असे बघलाय हय चित्र काढता ह्योचो हॉल. तर ह्या दरवाजाची चावी नसल्यामुळे आम्ही तिकडून इलो. काम सुरू आहे. व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर तुमका आवडला असा आणि हायस्कूलमध्ये तुमचं शिक्षण झालं असा तर नक्की एकदा येऊन तुम्ही भेट द्या, कारण बरा वाटता हय इल्यानंतर आठवणी, ते आठवणी काय म्हणतात ताजे होतात ते. आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका जर आवडला असा तर KonkanchaManish माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सिद्धेश हळदणकर ह्याचा पण इन्स्टा अकाउंटला नक्की फॉलो करा जाऊन. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.